जुन्नर तालुक्यामध्ये दिवसेंदिवस भुरट्या चोऱ्या वाढू लागलेल्या आहेत पोलिसांनी सतर्क राहण्याची गरज आता व्यक्त आहे जुन्नर तालुक्यामध्ये आळे पिंपरी पेंढार येडगाव पिंपळवंडी परिसरामध्ये गेल्या आठ दिवसापासून भुरट्या चोऱ्या होऊ लागल्या आहेत येडगाव पिंपळवंडी पिंपरी पेंढार आळे या परिसरामध्ये आता या चोऱ्या वाढताना दिसत आहेत चोरटे आता सफाईदारपणे चोऱ्या करताना दिसत आहे शेतकरी बांधव आपल्या शेतामध्ये काम करायला गेल्यावर हे चोरटे डल्ला मारत आहेत करून अशा चोऱ्या होऊ लागल्याने शेतकरी बांधवामध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊ लागले आहे पोलिसांनी गस्त घालणं त्याचबरोबर ग्राम सुरक्षा पथक अधिक अलर्ट करणं गरजेचं आहे वेळीच उपाययोजना केली नाही तर या भोट्या चोऱ्या अधिक वाढतील जनतेमध्ये भीतीचे वारा वातावरण वाढू शकते पोलीस यंत्रणा या बाबतीत तात्काळ दखल घेईल अशीच अपेक्षा ब्युरो रिपोर्ट विघन टाइम्स आळे फाटा काय नाव तुमचं नामदेव सावळे रामकुमार आता हा कोणता आळेचा कोणता माळा आहे ना शेरी माळा कोळवाडीचे पण आता काल जी या ठिकाणी चोरी झाली किती वाजता चोरी झाली काय एक ते सव्वा एक पंधरा मिनिटाच्या ह्याच्यामध्येच म्हणजे पावणे एक पासून धरा पावणे एक ते सव्वा एक, पा एक पर्यंत चोरी होताना घरी कोणी होत नाही कोणी नव्हतं घराला टाळा होता सुनबाई शेतात कामाला गेली होती मिसेस मैतीला गेली होती कोपऱ्या मांडव्याला आणि तुम्ही मी कामावरती होतो मुलगा कामावरती होता म्हणजे कामा कामानिमित्त बाहेर होते हा हा आता एवढ्या रहदारीच्या ठिकाणी इथं वस्ती भरपूर रोडला घर आहे तरी देखील अशा पद्धतीची दिवसा चोरी होती हो oh. कशा पद्धतीने चोरी करते काय रूपरेषा कशी होते चोर काही लोकांनी पाहिले तुमच्या स्थानिक रुमाल बांधले होते तोंडाला आणि इनोकॉन गाडी होती त्यांची बिगर नंबरची मग आता बऱ्याचशा तालुक्यात बऱ्याचशा ठिकाणी आता पिंपळवंडी पिंपरी पेंडारा या ठिकाणी चोरी होते अशा घटना वारंवार होत आहेत तुमची काय पोलिसांकडे मागणी पोलिसांकडं आमची एकच मागणी आहे लोकांना शेतकरी समाज शेतामध्ये कामाला जातात आणि चोर अशा पद्धतीने चोऱ्या करतात नशीब काल माझी मिसेस घरात नव्हती नाही ते मिसेस लाई मारखी ला काही होऊ शकत नाही काही पण होऊ शकत नातवंड शाळेमध्ये गेली होती बोलताना तुम्ही भाऊक भाऊक नाही सर मोलमजुरी करून एवढं केलेलं आहे काय शंभर टक्के पोलिस रिझर शोध लावतील परंतु आता या ठिकाणी किती चोरीला गेले किती पैसे होते किती दागिने होते काय याची दागिने आमचे मुलांचे होते मेसेचे आणि सुनबाईचे आमचे मुलाचे आणि माझे काहीच नव्हतं किती तोळे काय साधारणत ते चार एक लाखाचं सगळं चार साडेचार लाखाचे पैसे आणि ते बावन हजार रुपये होते ते कोऱ्या नोटा होत्या वीसाचा व एक बंडल होता कोऱ्या नोटांचा आणि पाचशेचा एक बंडल होता ते आपलं लक्ष्मी पूजनाला मी आपलं पूजायचं आणि परत ठेवून द्यायचा रातच रीतच कुठं नातवंडाल काय प्रॉब्लेम आला तर आपल्याकडं डॉक्टरला जायला कोणाकडे पैसे मागायला नको म्हणून एमर्जन्सी करता आपण तेवढे ठेवलेले दागिने किती थोडे असतील दागिने एवढं नाही मला सांगतायचं मिसेसला त्यांना माहिती त्यांना विचारू आपण पण आता पोलिसांनी याचा छडा लावला पाहिजे तालुक्यात म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी आता पद्धतीने चोरी होती दिवसा डवळ्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण भयंकर मोठं भीतीचं वातावरण आहे शेतकऱ्यांनी शेतात जावं का नाही असं झालेलं आहे आणि प्रत्येकाची शेती घराजवळच आहे असं नाही ना सर बाहेर असते आता घराच्या पाठीमाग असलं घरू कडी घातली पाठीमाग शेतात काम करतात ज्या व्यक्तींनी त्या चोरांना पाहिजे पण त्यांची एक धमक झाली धमक झाली नाही शस्त्र असतात आणि ते पण घाबरले नाही एकट्याने कसं हे करायचं म्हणून आणि ते स्वतः उपसरपंच आहेत आमच्या कोळवडी गावचे काय आता पोलिसांनी लवकरात लवकर विनंती केली मी काल त्यांना मी सव्वा सहा वाजेपर्यंत पोलीस स्टेशनलाच होतो त्यांना विनंती केली का साहेब शक्यतो माझ्या वस्तू मिळाल्या नाही मिळाल्या तरी चाल पण इथून पुढं कुठल्याही शेतकऱ्याला कोणालाही त्रास न झाला पाहिजे या पद्धतीनं तुम्ही बघा म्हणजे दहशत जे माजवतात दहशत जी माजवलेली आहे तेवढं हे करा म्हणून लहान मुलं आहेत काही शाळेतून मोठाल्या मुली घरी येतात त्यांना रस्त्यामध्ये काही केलं तर माझी नात आहे नवीला आहे नातू आहे दिवसा चोरी करणं म्हणजे धाडसाच नाही धाडसच आहे ना सर आता तीन ठिकाणी झाले का एवढ्या हप्त्यामध्ये हत्यामध्ये म्हणजे दोन तीन दिवस दोन तीन दिवसामध्ये तीन ठिकाणी झाले आणि काल इथले झाले परत बोट्याला झाले तिकडे सरायती याचा अर्थ पोलीस स्टेशनला काही माहिती नाही का चौकशी करा त्यांनी चौकशी करावी आमची एवढीच विनंती माझा काय पोलिसांवरती रोष आहे किंवा कोणावर ते अशातला भाग नाही काय एकतर मी माझं काम सकाळी सव्वा नऊ ला इथून निघालो ड्युटीवर जातो पत प्रत्येक व्यक्ती बाहेर जाणार आणि मुलगा पण दुकानात कामालाय पाठिंबा एवढं सोनं पैसे घरात ठेवणं उचित नाही नाही उचित नाही पण एमर्जन्सी साठी तेवढे पाहिजे ना वेळ आली कोणाकडे मागणार सर आपण पैसे आणि जे ठेवलेले त्या कोऱ्या नोट आहेत त्या कशा करता ठेवल्या आपण चला बो एक लक्ष्मी पूजनाला त्या लक्ष्मीची पूजा करून परत ठेवून देतो आणि वेळ आली कोणाकडे मागायला नको म्हणून डॉक्टर साठी ठेवलेले आता हे चोर मुद्देमाल कपाटातच शोधले जातात आता जेवढे घरात बरेच साहित्य व्यवस्था कुठं चेक करत नाही डायरेक्ट कपाटाला हात घालतात कपाटाला हात घालतात कारण काय तुम्हाला काय वाटतं कसं जातं तुमचे खालचं कपाट फोडलं वरती आली कपटच फोडलं बाकीच्या रूमला कुठं व्यवस्था नाही ते बेड आहे बेडरूम मध्ये त्यांनी गादी उलटी करून टाकली होती आणि ते शोकेस जे आहे ते शोकेश उघडलेलं होतं पूर्ण आम्ही ते बंद केलं दिवसा एवढं ये येतात एवढं ये उचकतात एवढं करतात आणि त्यांना भीती काय वाटत नाही म्हणजे एवढं नाही सरायतच असले पाहिजे ना सर ते सरायत गुन्हेगार येते असं नाही नक्कीच पोलीस याच्यात छाडा लावतील आम्ही देखील आमची विनंती आहे पोलीस डिपार्टमेंटला का याचा छडा लावून याच्या पुढं कुठेही घटना अशी घडू नये एवढीच आमची विनंती ओके धन्यवाद काय नाव आजी तुमचं शालिनी नामदेव कुराड आता या ठिकाणी चोरी झाली असं समजतंय काल दुपारच्या सुमारास या ठिकाणी चोरी दिवसा झालेली आहे काय काय चोरीला गेलेलं आहे किती मुद्देमाल किती कॅश होती किती तोळे दागिने होते आता मुलांचे कानातले स्टॉप सोनबाईचे अंदाजे तरी दोन तोळे सोने आणि चांदी पण बरीच होती म्हणजे अर्धा किलो जास्त चांदी पण गेली आणि अडुसष्ट हजार कपटात होते ते पण गेले आता तुमची पोलिसांकडे काय मागणी अशी दिवसाढवळे या ठिकाणी चोरी होत आहेत वारंवार घटना होत आहेत या ठिकाणी आले होते का हो, हो पोलीस काल पण येऊन गेले आज पण येऊन पंचनामा करून गेले पण आम्हाला असं वाटतं का दिवसातरी असं व्हायला नाही पाहिजे अशी सुरक्षा पाहिजे म्हणजे लवकरात लवकर लवकरात लवकर चोरांना अटक करावी आमचा माल आम्हाला मिळावा आमची अशी अपेक्षा आहे धन्यवाद Thank you.